आपल्या आपल्यामध्ये ना। एक परक्षा सुहर्षा म्हणून त्यांनी ब बरेचसे कोटी रुपये इथे जमा करून ऑनलाईनमध्ये किंवा अशा याच्यामध्ये फ्रॉडमध्ये टाकले अनेक लोकांच्या तक्रारी आहेत त्या त्याबाबत काय सांगतो आपल्याकडे जे हा तक्रार आहे ते मी मागवून घेतो आता ते त्या तक्रारीचा वाचन करतो आणि त्याच्या अभ्यासामधून जर कायदेशीर ते एक क्रिमिनल ॲक्टिव्हिटी आहे ते नक्की त्याच्यावर क कारवाई केली जाणार आहे कुठल्याही प्रकारच्या असा जे फ्रॉड्स वगैरे केले जातात विरुद्ध स्ट्रिक्ट कायदेशीर कारवाई केली जाणार आहे सागा व पुणे ग्रामीणचा पदभार स्वीकारलेला आहे त्यासाठी आपल्याला शुभेच्छा कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी काय सूचना असतील आणि काय कशा पद्धतीने सायबर किंवा इतर सगळ्या गुन्हे करायचं कामकाज सर्वप्रथम कायदा व सुव्यस्थेसाठी हे आहे की जे जिल्ह्याचे नागरिक आहे ते सुद्धा स्वतःहून त्यांनी त्याचे राईट्स पण आहेत त्याची ड्युटीज पण आहे त्यांनी सावधानिक पद्धतीने सर्व प्रकारचे जे प्रोटेस्ट आहे कदा त्याची मागणी आहे ते सावधानिक पद्धतीने केल्या पाहिजे पीसफुल पद्धतीने केली पाहिजे पोलिसाचे संपर्कात राहिले पाहिजे समाजाचे जे अनुभवी नागरिक आहे त्यांनी पोलिसाबरोबर जे, जे, जे शांतता कमिटी आहे व्यापारी संघटना असू द्या इंडस्ट्रीजच्या संघटना असू द्या महिला सुरक्षता समिती असू द्या त्याचे मेंबर झाले पाहिजे कम्युनिटी पोलिसिंगमध्ये पोलिसाचा आणि त्याचा सिव्हिल सोसायटीबरोबर खूप छान प्रकारचा एक कॉर्डिनेशन असला पाहिजे असे प्रकारे लॉ अँड ऑर्डर जे आहे त्याला मॅनेज करण्यामध्ये त्यांना शांतपणे एक सोसायटी ठेवण्यासाठी खूप मदत होईल क्राईमची पद्धतीने जसं आपण म्हणाला की आज रोजी सायबरचे आणि इकॉनॉमिक फ्रॉड जे आहे ते खूप सारे वाढलेले आहेत विशेष करून आता कोणी कुठेही जगाचे एका कोपऱ्यात बसून आपल्याला फोन करून विचारणार आहे की तुमच्या खात्यात एवढे पासे आले एवढे गेले आपण त्याला माहिती देऊन बसतो म्हणून नागरिकांमध्ये ते अवेअरनेस पसरणे खूप गरजेची आहे त्यासाठी हे आमचीसुद्धा ड्युटी आहे हे समाजाचे वेगवेगळे घटकाची सुद्धा ड्युटी आहे की त्यांनी ज्यांना असे प्रकारची नॉलेज आहे ते पुढील आपले घरच्याला शेजाऱ्याला गावाचे पद्धतीने लेवलवर आणि शहरामध्ये टाऊनमध्ये प्रत्येका ठिकाणी ते दिली पाहिजे की सायबर फ्रॉडसाठी कोणकोणती काळजी घ्यावा लागणार आहे त्याचा आम्ही एक साहित्य नजदीकी काळात पब्लिश करणार आहे की नागरिकांना ते वाचला पाहिजे की सायबर फ्रॉडकडून जर आपल्याला सिक्युरिटी सुरक्षा पाहिजे तर कोणकोणते चेकलिस्ट तुमची स्वतःसाठी तुमचे मोबाईल फोनसाठी तुमचे लॅपटॉटॉपसाठी किंवा तुमचे बँक अकाउंटसाठी तुमच्याकडे असली पाहिजे ते आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे त्याच्याबरोबर दुसरे प्रकारचे आता आर्थिक फ्रॉड जसं आपण सांगताय की लोकांकडून पैसे गोळा करणे त्यांना विश्वासात घेऊन एक दोन वर्षात त्याच्या बरोबर मैत्री करून असे प्रकारचे आश्वासन देणे की बघा माझे दहा लाखाचे वी लाख लाख झालेले आहे सहा महिन्यामध्ये तुम्ही जर माझ्याकडे गुंतवणूक केली तर तुमचे वीस लाखाचे जास्त होऊन जाईल असे प्रकारे खूप सारे लोकांना विश्वासात घेऊन त्याचा विश्वासघात केला जाते त्यासाठी सुद्धा आम्ही एक मोहीम जे आहे ते राबविणार आहे की नागरिकाने असे कुठल्याही प्रकारचे लोभात ना पडता त्यांनी प्रमाणित पद्धतीने ते जे त्याची फायनान्शियल मॅनेजमेंट आहे ते खात्री करून केली पाहिजे असाही नुसता कोणाच्या सांगण्यावरून सेविंग आणि इन्व्हेस्टमेंटचे डिसिजन घेणे हे बरोबर नाही आहे सत्ती काय भाग असतील पुणे मध्ये साधारण चार्ज घेतल्यानंतर कुठल्याही योजना तुम्ही राबवणार राग। आहोत बेसिक पोलिसिंग जे आहे बेसिक पोलिसिंगमध्ये सगळ्या गोष्टी आधीपासून चालू आहे त्यामध्ये महिला सुरक्षाचे मुद्दे असू द्या त्यामध्ये अँटी ड्रग ड्राईव्ज असू द्या त्यामध्ये लॉ अँड ऑर्डर असू द्या क्राईमची प्रिव्हेंशन असू द्या गोपनीय माहितीद्वारे केली जाणारी कारवाई असू द्या ही जे ऑलरेडी पोलिसाची जे बेसिक कर्तव्य आहे त्यांना स्ट्रेंथन करणे त्याची क्वालिटी वाढवणे त्यांना इंटेन्सिव्ह करणे प्रत्येका गावापर्यंत आमची पोच होणे प्रत्येका गावाकोपऱ्यात जे लोक राहत आहे ते नागरिक राहत आहे त्यांना जर कधी ते पोलीस स्टेशन आले त्याची वागणूक चांगल्या प्रकारे त्याला दिली दिली जाणे आणि त्याच्या लवकर ते लवकर त्याचेकडे लक्ष देऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणे जे आहे त्याच्या तक्रारीवर ही आमची प्रथम प्रॉरिटी राहणार आहे त्याचबरोबर नागरिकाला ट्रॅफिकचे इशू असू द्या आता ॲक्सिडेंट जिल्ह्यात खूप वाढलेले आहे त्याच्यासाठी आम्ही एक नवीन प्रकल्प आमचा येणार आहे त्यासाठी आम्ही काही ठिकाणी जिल्ह्यात स्पीड गन्स लावून ते ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होईल त्यासाठी एक प्रोजेक्ट पायलट प्रोजेक्ट नजदीकी कालावधीत सुरू करणार आहे महिला सुरक्षेसाठी ऑलरेडी एक शक्ती प्रकरण बारामती तालुक्यात आहे निर्भय पथक शहरात वेगवेगळ्या ठिकाणी काम करत आहे त्याच्या सशक्तीकरण करण्यासाठी त्याच्यात अजून काय टेक्नॉलॉजी ॲडव्हान्समेंटसाठी आम्ही काम करणार आहे ज्या ज्या ठिकाणी सी सी टी व्ही कमी आहात आता प्रत्येका ठिकाणी जिल्ह्याच्या क्षेत्रफळ भौगोलिक क्षेत्रफळ मोठा असल्याने प्रत्येका ठिकाणी शासकीय पद्धतीने कमी वेळात सी सी टी व्ही लावणे शक्य नाही आहे तरी दोन तीन तालुक्यात ऑलरेडी सी सी टी व्हीचे जे आहे लावण्याची एक मोहीम ते आहे सुरू आहे ते लवकर ते संपूर्ण होणार आहे नागरिकाला तीच आहवान करणार आहे तीच आम्ही लोक नागरिकापर्यंत व्यापाऱ्यापर्यंत इंडस्ट्रीपर्यंत हे पोच करणार आहे की तुम्ही स्वतःची सुरक्षासाठी सुद्धा सी सी टी व्ही कॅमेरे प्रत्येका गावात एका शहरात प्रत्येका कसब्यात आणि प्रत्येका रोडवर आणि चौकात लावले पाहिजे असे प्रकारच्या आम्ही आवाहन लोकांना सोबत घेऊन सिव्हिल सोसायटीला सोबत घेऊन कम्युनिटी पोलिसिंगला सोबत घेऊन एक चांगले प्रकारच्या जे आहे सुरक्षित पुणे ग्रामीण जिल्हा वातावरण निर्माण करणं ज्यासाठी आम्ही वचनबद्ध आहात इकडे भरती झालेली आहे चारशे अंमलदार आता पुढच्या महिन्यात कदाचित आपल्याकडे ट्रेनिंग वरना येणार आहे तर बहुतेक खूप काही का जे आहे काही पोलीस स्टेशनच्या जे कामकाज आहे त्याच्यासाठी स्वीकार राहणार आहे हा तसेच यापुढे जसा जसा वेकन्सीज रिकामी होत आहे किंवा अजून काही आम्हाला नवीन स्टाफची गरज आहे त्यासाठी आमचा पत्रव्यवहार शासनाबरोबर कंटिन्युअस चालू आहे त्याचा पण लवकर जे काय आहे समाधान केला जाणार आहे इथे ए आ, हो पी आय पोस्ट आहे अपग्रेड होईल इथे पी आय किंवा कसं हा सध्याचा आढावा वेळोवेळी घेतला जाते दरवर्षी ज्यावेळी हे आढावा घेतला जाते क्राईम रेट काय आहे लॉ अँड ऑर्डरची पोझिशन कशी आहे प्रमाणे ते डिसिजन घेतला जाते त्याचा सध्या कमेंट करणे योग्य नाही आहे परंतु मी याच्यावर विचार करण्यात येईल थँक्यू